नमस्कार, Sangava न्यूजमध्ये आपण पाहतोय की अखिल थेरगाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समितीच्या वतीनं बौद्ध पौर्णिमेनिमित्त छत्रपती शिवराय फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारधारेचा या ठिकाणी गीत संगीतमय, त्याचबरोबर विचारांची देवाणघेवाण आणि नृत्य वक्तृत्व स्पर्धा अशा पद्धतीचं या ठिकाणी महोत्सव होणार आहे. या महोत्सवाची तयारी जोरात चाललेली आहे. आपण आहोत जगताप नगर डीमार्टच्या बाजूचं जे मैदान आहे, जयंती स्थळ विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अखिल थेरगाव जयंती महोत्सव समितीच्या वतीनं दरवर्षी या ठिकाणी जयंती मोठ्या थाटामाटात साजरी होत असते. या ठिकाणी जयंतीची तयारी कशा पद्धतीने चालली, स्टेजचं निर्माण कशा पद्धतीने चाललं आहे किंवा बैठक व्यवस्था कुठं होणार आहे, त्याचबरोबर या ठिकाणी जयंती उत्सवानिमित्त रक्तदान शिबिर देखील आयोजित केलेलं आहे. VIP लोकांची, सामाजिक, राजकीय आणि विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या लोकांची आसन व्यवस्था कशा पद्धतीची होणार आहे, स्टेजवर कशा पद्धतीनं मांडणी होणार आहे, बॅकड्रॉप काय पद्धतीचा असणार आहे, स्क्रीन कुठल्या ठिकाणी लावणार आहे, प्रकाश योजना कशा पद्धतीची असणार आहे, साऊंड व्यवस्था, ध्वनी व्यवस्था कशा पद्धतीची असणार आहे, अशी सर्व व्यवस्था या ठिकाणी चालू आहे. आपण थेट जयंती स्थळाच्या ग्राउंडवर आहोत. कशा पद्धतीनं तयारी चाललेली आहे ते आपण पाहत आहोत. या मैदानाच्या तिन्ही बाजूनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती महोत्सव समितीच्या वतीनं बौद्ध पौर्णिमा आपण साजरी करत असताना त्यानिमित्तानं तिन्ही बाजूनी कमानी लावलेल्या आहेत. एक मुख्य गेट, एक पाठीमागचं VIP gate. हा जो मुख्य स्टेज दिसतो या ठिकाणी गीत गायनाचा कार्यक्रम, नृत्य स्पर्धा आणि वक्तृत्व स्पर्धेसाठी हा स्टेज केलेला आहे. याच्याच बाजूचं जे स्टेज आहे त्यावरती विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमा आणि पुतळा राहणार आहे. दोन्ही स्टेजच्या बरोबर मध्यभागी शहीद जवानांसाठी मानवंदना देण्यासाठी म्हणून रेटरिंगचा कार्यक्रम होणार आहे. काही माजी सैनिक देखील या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आज 7 वाजता याच ग्राउंडवरून शांतता धम्म रॅली निघेल. उद्या महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक अनिरुद्ध बनकर यांचा भीम बुद्ध गीतांचा कार्यक्रम होणार आहे आणि परवा म्हणजे 23 तारखेला वक्तृत्व स्पर्धा आणि नृत्य स्पर्धा या ठिकाणी सादर होणार आहेत. जयंती स्थळाच्या ग्राउंडवर या ठिकाणी मध्यभागी पाहतो इथं आसन व्यवस्था असणार आहे प्रेक्षकांसाठी. या बाजूला डाव्या बाजूला रक्तदान शिबिरासाठी छोटासा मंडप टाकलेला आहे आणि हा जो पाठीमागचा सुरुवातीचा जो मंडप दिसतोय गेटमध्ये आल्याबरोबर भोजन व्यवस्थेसाठी हा मंडप टाकलेला आहे. अशा पद्धतीने अखिल थेरगाव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सवाची जोरदार तयारी चालू आहे. बौद्ध पौर्णिमा महोत्सव आपण साजरा करणार आहोत. सामाजिक क्षेत्रातील घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.